हा काय आठवणीतला खरोखर. मोबाईल नाही खेळायचं ना, मग काय खेळायचं? विटी दांडू असा खेळायचा. नमस्कार मंडळी, kokancha Vaibhav मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही चाललो आज पालघरला, पालघरचा गणपती बघायला. रियांश कौशिक निघालाय आणि प्रिया. बाबा आपल्या घरात आहेत. बाबा नंतर येतो हा जाऊन. चला इकडे बघा, गाडी एकदम तयार आहे. इकडे कडक गाडी एकदम खचाखच भरले बघा. पालघरचा गणपती बघायला चालले सर्वजण. कुठं? गाडीमध्ये. Bike cancel. Goggle एकदम कडक. चला गणपती बाप्पा मोरया. चला आता आपण चाललोय पालघरला. मस्त पैकी तीन चार फॅमिली आपण चाललोय पालघरला.
आता येतोय तो केळशी फाटा. केळशी फाटा आपल्या उजव्या साईडला जायचं आहे. चला मित्रांनो, आता मंडळामध्ये पोचलोय, बरोबर पंचायत समितीसमोर. आता मंडळामध्ये आपण एंट्री करतोय. हे आहे आमचे मंडणगड तालुका. इथून डाव्या साईडला गेला की एस टी डेपो, आपल्याला जायचं आहे आता ह्या साईडला उजव्या साईडला पालघरला. मित्रांनो, आता आलो बरोबर पालघरच्या गेटजवळ. समोर बसता पालघरचा गेट आणि ही चढण आहे. आपण पालघर गेटमध्ये एंट्री केले आणि सरळ वरती जायचं आपल्या पालघरवाडीकडे. आज शेवटचा दिवस म्हणून खूप गाड्या पाहायला मिळत होत्या. इतर आजूबाजूच्या गावातून सुद्धा खूप माणसं आली होती आणि पार्किंगसाठी जागा करण्यासाठी तिथले स्वयंसेवक चांगल्या प्रकारे काम करत होते. इथे सर्व आमच्या फॅमिली खाली उतरले आणि चाललेत गणपती दिशेने. ऑलरेडी आम्ही लेट झालो होतो. काही मंडळी आमच्या पुढे गेली होती, ती आम्हाला बोलली तुम्ही लवकर यायला पाहिजे ना, तरी पण आम्ही उतरून सरळ गणपती दिशेने चालू भरलो.
चला आता पोचलो बरोबर पोचलो आता पालघरला. आमची मंडळी तिकडे पुढे पोचते तेव्हाच चालते. आणि इकडे आहे राहुल, मी, हा इकडे संदीप आणि अर्जुन. काय देखाव आहे, काय चित्रीकरण आपल्याला पाहायचं आहे तिकडे जाऊन. कधी आलेलाच काय रे?
मी आलो तीन चार साल, मी वर्ष जास्त.
तीन चार वर्षापूर्वी आलेला. मी तर पहिल्यांदाच येतोय. बघूया आता ते काय आहे ते. बघा, अर्धी लाईन पुढे सरकले, तसं आमचा पण नंबर येतोय. आम्ही पण पुढे पुढे चाललोय. बऱ्यापैकी माणसं पुढे चाललीत. आपले नंबर येईल.
येईल येईल.
शेवटचा दिवस आहे ना म्हणून बरोबर गर्दी आहे.
वाटत नाही येईल.
येईल येईल, नाही ना आता नाही ना.
थांबली नाही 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 नाही. समोर दिसत ते सर्व पारितोषिक आहेत ह्या मंडळाला मिळालेली आणि अजून भरपूर लाईन बाकी आहे. आम्ही लाईनमध्ये आहोत. हा आमचा पूर्ण ग्रुप आहे. हा इथून पूर्ण इथपर्यंत ग्रुप आहे. इकडे फोटो सेशन चालू आहे यांचं. इकडे ट्रॉफी आहेत आणि इकडे जे आमच्यावर माणसं आहेत त्याला ते सर्वांचे फोटो सेशन चालू आहे. हे इकडे फोटो पाडणार. काय कंटाळा आला?
रियांश इकडे रांगली म्हणजे उभा राहून कंटाळा होता, पण आहे ना कौसू त्याला काहीतरी कंटाळा घालायचा त्याचा प्रयत्न करत होता आणि त्याला हसवण्याचा प्रयत्न करत होता.
आताच गेली ती लोक होती ना? नाही अगोदरची. हा
हा आमचा मित्रांनो हा आमचा ग्रुप आहे. इथून आमचा स्टार्ट होतो आणि शेवटपर्यंत हा पूर्ण ग्रुप आहे. आणि ही आपल्याला पावती आपण देणगी दिली होती आणि आपण चालू हा शेवटपर्यंत आपला ग्रुप आहे. एक दोन शेवटपर्यंत अजून अर्धी मंडळी आपली पुढे असणार. इकडे ही इथपर्यंत आपला ग्रुप आहे, मोठा ग्रुप होता आपल्याबरोबर.
चांगली व्यवस्था केली आहे. बघू शकता पिण्याच्या पाणी वगैरे सर्व वाटलं जातं इथे. मंडळाने चांगली व्यवस्था केली आहे. ग्रुप आला, आता आमचाच नंबर लागणार आहे. आता बोलवा आम्हाला लवकर, आम्ही येतो. तिकडे बघू शकता हे चलचित्र आहेत आणि बघू शकता पुढे असं पुढे ट्विटर, फेसबुक, व्हॉट्सॲप यासारख्या इतर चलचित्र बघूया काय पाहायला मिळते ते आपल्याला.
पालघरवाडी उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जंगले रमी पर आओ ना महाराज. अरे मुला, मोबाईल वर जंगले रमी खेळ, पबजी खेळ, चिकन रोड खेळ, लुडो खेळ, नुसता खेळत रहा. पिक्चर बघ, गाणी बघ, वेब सिरीज बघ, मजा कर. तुमची पिढी नशीबवान आहे ज्यांना मोबाईलवर gaming app, chatting app, Insta, Facebook, Twitter, X अशा सोशल मीडियाची साथ आहे.
अरे काय बोलतोयस का त्या निरागस मुलांना, तरुण पिढीला बरबाद करतोयस? अगं बघतेस नव, ही आजकालची पोरं दिवस रात्र त्या मोबाईलला चिकटून असत्यात.
नाहीतर काय, या पिढीचं या मोबाईल राक्षसानं पार वाटुळं केलंय बघा.
आता कसं बोललात? मीच तो मोबाईल राक्षस. मीच आजच्या पिढीला जंगली रमी, लुडो, चिकन रोड अशा गेम्सची सवय लावतो. मानसिक आणि शारीरिक सर्वनाशही करतो. मी तुमच्या प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाजवळ असलेला मोबाईल राक्षस आहे, जो प्रसंग.
मित्रांनो, हा नाट्यदृश्य चरित्र पाहून झाल्यानंतर आम्ही निघालो आतमध्ये. आतमध्ये काय ते वेगळं नाट्यदृश्य होतं, ते पाहायचं होतं. तिथून आम्ही निघालो आतमध्ये. आता
चला, जबरदस्त डेकोरेशन बघा, एकदम फुल लाईनीत माणसं आहेत तिकडे. राहुल काय दिसतंय एकदम फुल माहोल माहोल एकदम आहे. आमची माणसं पुढे आहेत, इथे काय देखो आपल्याला काय माहिती नाही पण. तर मित्रांनो इथे काय ते खेळ वगैरे दाखवणार आहेत
विघ्नहर्ता श्री गणराज छत्रपती शिवाजी महाराज, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, आदमापूरचे सद्गुरू बाळूमामा, तसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करून पालघरवाडी सार्वजनिक पर्यावरण अशा आजवर केलेल्या जिवंत देखाव्यांची परंपरा कायम ठेवीत सादर करीत आहोत भव्य.
बघा. इथे काहीतरी खेळ दाखवणार आहेत आपल्याला. हा छोटा येणार आहे इकडे. रगोळी, रगोळीचा खेळ
मोबाईल दूर राहा आणि मैदानी खेळ खेळा असे जो संदेश दिला जातो, हे खेळ इथं मला वाटतं दाखवण्यात येतात. पहिला खेळ रगोळीचा आहे, बघू शकता मस्तपैकी प्रो खेळतात.
कुठली बघा, इथे रगोळी मांडतायत, पारंपरिक खेळ.
आबादी आबाधुबी खेळून झाल्यानंतर आता विटी दांडू. मला वाटतं विटी दांडू हा पारंपरिक खेळ, हे सर्व लोक सर्व विसरलीत आणि हे खेळ खेळायला पाहिजे असं दाखवण्याचा प्रयत्न असावा. खूप सुंदर.
सावकाश मारे.
मित्रांनो, हा खेळ खेळतात तो आता टोल्याने, आमच्या ह्या टोल्याने बोलतात, काय हॉकीसारखा असतो प्रकार हा, पण हा टोल्याने बोलतात आमच्याकडे.
हा बाबू, मोबाईल नाही खेळायचं ना, मग काय खेळायचं? विटी दांडू असा खेळायचा. टोल्याने खेळतायत. एक हा काय आठवणीतला खरोखर. आमच्याकडे टोल्याने बोलतात, तिकडे झेपू बोलतात, आमच्या टोल्याने बोलतात. पाच. आता आपण इथे पाच खेळ खेळले आणि आता पुढे चाललोय. चला चालेल का अशी लंगडी खेळायची, समजलं? विटी दांडू. रियांश मोबाईल घ्यायचा नाही घ्यायचा ना? हा मित्रांनो, तर तुम्ही बघितलं असाल, पारंपरिक खेळलं पाहिजे, कारण का आता माणूस सर्व व्हॉट्सअप बोला, यूट्यूब बोला, ट्विटरवर यासारख्या साधनाकडे वळला आहे, पण पारंपरिक खेळ खेळ विसरले जातात. ते आता इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता बघा पुढे जाऊया आणखी काय आहे ते. मस्त इथं इथं डालगा ठेवलाय, डालगा. आता भवराने खेळतात आट्यापाट्या. इथे बघा डप्पर, भवरा, गोट्या, बरंच काय काय इथे बघू शकता. उडवी मस्तच एकदम भारी, खरोखर जुने दिवस आठवले. हा गोट्याने खेळतायत.
बघा इकडे गोट्याने खेळतात, तिकडे बघा तिकडे छोटी मुलं बसल्यात, कौसुले विहान तिकडे जाऊन बसलाय तो बघ, त्यांच्यामध्ये सामील झालाय कौसुले विहान. आणि इकडे बघा गप्पा गोष्टी चालल्यात. शॉर्ट काढ ना ते, मस्त होईल.
हा डालगामध्ये आला आता.
भाऊ उडवी पडल
अरे उडवी पण आहे हो.
तिकडे पण, तिकडे पण उडवी. प्रिया हा आपला विहान आहे.
मोबाईल सोडा, पारंपरिक खेळ खेळ खेळा.
या, खरं म्हणजे मोबाईल सोडा पारंपरिक खेळ खेळा, खूप खेळ बघितले, कारण का एवढे खेळ आहेत ना, पण आपण सर्व खेळांना विसरलोय. हे बघा, हे बघा राज्य येतं सुटल्यावरती, एक नंबर. आता काय टोपल्या घेऊन आलेत बाबा. हा काय गोट्या
अरे डालगा घे.
लपाछपी आहे भाऊ, काय लपाछपी बघ. अरे एका डालक्यात दोघं
कोण चुप्पा घेऊन बसलाय, कोण हार घेऊन बसलाय, कोण टोपल्या, कोण डालग.
ज्याला जो भेटतंय ते खेळत आहे. हा कुठला खेळ होता भाऊ? कुठला खेळ होता? कुठला खेळ होता? बेल्डीवर पाय कुठे दिसला नाही पण. मित्रांनो इथे पारंपरिक खेळ दाखवले. हा डालगा आहे लहान पारंपरिक खेळाचा, आणि इथे मस्त पारंपरिक खेळ दाखवले होते, गोट्या असतील. इथे बघा उडवी आहे पारंपरिक, एकदम सुंदर असा देखावा केला आहे पालघरच्या मंडळाने. इकडे चारी साईडला बघू शकता, हे सुद्धा गवताचे पेंड्या टाकले ह्या साईडला. आणि जुन्या आठवणी एकदम ताज्या झाल्या. चला आता पुढे जाऊया. त्याला पोरं जेवायला गेली.
आधी काय खेळ होते?
कांदा मिरची
आईचे पत्र हरविले ते आम्हाला सापडले. आईचे पत्र एवढा घे.
अरे वा मुलांनो, आईचं पत्र हरवलं खेळ खेळताय आणि योगायोग पहा, मीही आईचं पत्र घेऊन आलोय. खरं वाटत नाही? थांबा, वाचूनच दाखवतो. आईनं पत्रात लिहिलंय, बाळांनो, मला खूप आनंद झालाय की तुम्ही मोबाईलच्या विघटक अशा सवयींमधून बाहेर येऊन चक्क मैदानी खेळ खेळताय. तुमचं खूप खूप कौतुक वाटतंय. मोबाईलमुळं स्थूल आळशी होण्यापेक्षा मैदानी खेळ तुम्हा मुला मुलींमध्ये उत्साह, मनोरंजन, निरीक्षण क्षमता, चपळता वाढवेल बरं. मुलांनो, अभ्यास सर्वात महत्वाचा, कारण तुमचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी मोबाईल नाही तर शिक्षण आणि अभ्यासच कामी येणार. आणि त्याबरोबर विविध खेळ आणि पोहणे सुद्धा सुरू ठेवा. पोहण्याचे मन आणि शरीराला खूप फायदे आहेत बरं. पोहण्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधित आरोग्य सुधारतं, स्नायू बळकट होतात, वजनही कमी होतं. पोहणे हा संपूर्ण शरीराचा व्यायाम असून सांध्यांवर कमी ताण येतो. तसेच त्यामुळे झोपही सुधारते, स्मरणशक्ती वाढण्यासही मदत होते बरं. मुलांनो, मन आणि शरीर निरोगी ठेवायचं असेल तर मैदानी खेळांना पर्याय नाही. इथून जाताना हाच संदेश सोबत घेऊन जा. गरजेपुरताच मोबाईल वापरून मैदानी खेळांकडेच पुन्हा वळा. सर्वांना खूप खूप आशीर्वाद.
मोरया. मस्तपैकी देखो आपण बघून आलो देखावा, चलचित्र भारी एक नंबर होते. चला आता घरी जाऊया. दोन रुपयाचा लाडू घ्यायचा आहे.
मित्रांनो, हत्तीच्या सोंडेतून इथं आपला प्रसाद खायला मिळते.
हा
हे बघा, इथे लाडू येतात, ते खायचे असतात.
घ्या दोन रुपयाचे लाडू हत्तीच्या सोंडेमधून. चला बाप्पाचं दर्शन घेऊन आता आम्ही चाललोय घरच्या दिशेने. मोबाईल बघायचा हा, राक्षस येतो ना, मग आता काय करायचा? आता विटी दांडू खेळायचा, विटी दांडू. आपली मंडळी आले, आता आपले चाललोय घरच्या दिशेने. चला आता परत निघालो घरी.
अशा तऱ्हेने खूप मस्त असा पालघरवाडीचा देखावा होता.
आवडला?
मुलांना एकदम मोबाईल सोडा आणि आधुनिक खेळ खेळा असा संदेश मिळाला.
त्याच्यामध्ये
आमची मुलं पण आता ती करतील.
घाबरली.
संदेश घेऊन पुढे.
हा.
आज मोबाईल अजून सोडले त्यांनी.
मोबाईल घेऊन सोडलं.
आजपासून मोबाईल सोडतील.
मीरा, मोबाईल सोडलास की नाही?
मला वाटलं पहिला ह्या दोघांनी सोडलं नंतर सगळी सोडली.
बाबा ह्या रियाशने सोडलं ना, ह्याने रियाशने. रियाश मोबाईल खेळायचा नाही ना, वा अजिबात नाही खेळायचा.
लोक अजून.
जर मोबाईल नाही सोडला तर पहिला राक्षस आहे तो तुम्हाला धरील.
हा.
पहिला असा हात वर करताय.
तर मित्रांनो, पालघरवाडीच्या गणपतीचं डेकोरेशन कसं कसं वाटलं? आवडलं तर नक्कीच लाईक करा, चॅनलला नवीन सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.